सकाळी आम्हाला महापालिकेचे एका कर्मचाऱ्याची फिर्याद अशी आलेत की त्याच्या दलनातून दोन फायली त्या गायब करण्यात आलेल्या आहेत आणि त्या संपूर्ण प्रकरण एका CCTVमध्ये कॅप्चर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी फिर्याद दिलेली आहे आणि त्या फिर्यादसोबतच त्यांनी CCTVची DVD पण दिलेली आहेत. त्या हिशोबाने आम्ही IPC 380 सेक्शनप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि संबंधित आरोपी प्रदीप रामचंदानी ह्यांची पण अटकेची कारवाई सुरू केलेली आहे. आरोपीचे नगरसेवक आहे प्रदीप रामचंदानी, ते या गुन्ह्यातले आरोपी आहेत. त्यांना पोलीस स्टेशनला आणलेलं आहे आणि त्यांची अटकेची कारवाई चालू झालेली आहे. ते आपल्या तपासाच्या नंतरच हे सगळं भाग क्लिअर होईल. त्या फाईलमध्ये काय कंटेंट्स होते आणि त्या फाईल जे गहाळ झालेली त्या किंवा चोरी करण्यात आलेली त्याच्या पाठीमागचा हेतू काय होता, यासाठी आम्ही त्या आरोपीची PCR मागणार आहोत. कोर्टाकडून PCR घेतल्यानंतर संपूर्ण तपासचा चक्र पूर्ण झाल्यानंतरच सगळं क्लिअर होईल की याच्या पाठीमागचा नेमका हेतू काय होता.